हे जोशी बंधू मैदानाच्या आतमध्ये आणि गोलंदाजी ट्रॅकवर पहिले षटक हाताळण्यासाठी गोलंदाज
अभि. अभिचं आडनाव पूर्ण का नाव काय? लिंबोळे.
अभि गोलंदाजी ट्रॅकवर आलाय.
भूषण
पहिलं षटक घेऊन येत असताना
कोणाचा तरी मोबाईल आहे हा.
पहिलाच बॉल इनसाइड आउट खेळत असताना बॉल पडल्यानंतर बाहेर निघालाय. अभिने इम्प्रेस केलाय, कारण की सातत्याने या यंगस्टर गोलंदाजाने.
ओप्पोचा फोन आहे, मच्छिंद्र स्मृती दारावर बसलेली ना, तिथं सापडला.
बघा, ओप्पोचा फोन आहे जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा कव्हर आहे, म्हणजे त्यांची प्रतिमा आहे.
ब्ल्यू कलरचा.
तर ब्ल्यू कलरचा फोन आहे, जर कोणाचा असेल तर आमच्या कॉमेंट्री बॉक्समध्ये येऊन ओळख पटवून तो फोन न्यायचा. त्याच दरम्यान एक्स्ट्रा कव्हर रिजनमध्ये इनफिल्डच्या वरून अभि जोशीच्या बॅटमधून येतोय एक क्लासिकल कव्हर ड्राईव्ह, चेंडू सीमारेषा पार, चौकार, 4 धावा. Super stroke. पहिला बॉलच्या तुलनेने हा बॉल थोडासा अगदी स्लॉटमध्ये होता आणि इनसाइड आउट खेळला. खूप चांगला स्ट्रोक लगवला गेला की स्कोररच्या माध्यमातून ॲक्शन रिप्लेमध्ये आपण पाहिलं आणि 4चा आकडा देखील स्क्रीनवर पाहायला मिळाला. 4 धावाने आपलं खातं उघडलं. टीमची धावसंख्या 4 या आकड्यावर.
फोन विसरून गेले.
बघा, ज्या कोणाचा फोन असेल त्यांनी कृपया आमच्याशी संपर्क साधा. ओप्पोचा फोन आहे आणि एकवीरा आई देवीचं वॉलपेपर आणि त्या फोनच्या कव्हरवर छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे.
एकविराईचा वॉलपेपर.
चला मॅचच्या दिशेने जाऊया. 2 बॉलचा खेळ संपलाय. टीमची धावसंख्या 4. यावेळेस देखील एरियल रूटने चेंडू हवेत जातोय. क्षेत्ररक्षक तिकडे पोहोचेल. नमित पाटीलच्या अगदी आवाक्या बाहेर पाहायला मिळतोय. चेंडू जातोय सीमारेषे पलीकडे. हे रोनित पाटील आपल्याला पाहायला मिळते. 4 धावा लगातारच्या 2 बॉलवर 2 चौकार. अभि जोशी भन्नाट फॉर्म मध्ये आहे. ऐरोली कोळीवाडा टीम जो संघ आहे ना, त्या संघाने मागच्या काही वर्षामध्ये ज्या पद्धतीची कामगिरी केली आहे सगळ्यांनाच अगदी अचंबित केलं. त्यामध्ये अभि जोशीचा परफॉर्मन्स सातत्याने चांगला राहिला आहे. सूर्यकांत मडवी बाला यांच्या नेतृत्वाखाली हा संघ देखील कमालीची भरारी घेतोय.
राहिलेला आहे का त्यांनी?
Play and miss, caught behind, विकेटचं पतन होत असताना चांगला झेल पकडला गेलाय भूषण पाटीलच्या माध्यमातून आणि पहिल्या विकेटचं पतन होत असताना अभि जोशीला परतावा लागेल. अभि जोशीला परतवलाय अभि या गोलंदाजाने आणि पहिला धक्का लागतोय ऐरोली कोळीवाडा संघाला. फलंदाज बाद. बघा, मोठा फटका पडल्यानंतर बॉल अगदी राईज झाला. ॲक्शन रिप्लेमध्ये पुन्हा एकदा पाहिलं जाईल कशा पद्धतीने हा चेंडू हाताळला गेला. अभिने अगदी चांगला चेंडू हाताळला. हार्ड लेनचा बॉल पडल्यानंतर उसळी घेतली, बॅटची एज लागली आणि एक हातामध्ये भूषण पाटीलने झेल पकडला. इम्पॉर्टंट विकेट अभि जोशीला परतावा लागेल. एक गडी बाद, टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 8 या आकड्यावर. 8 धावा धाव फलकावर लागलेत. न्यू बॅटर मैदानामध्ये दाखल आला.
कोण आहे तरुण मडवी?
न्यू बॅटर तरुण मडवी फलंदाजीसाठी आलाय. एक युवा खेळाडू आहे, अगदी विश्वास दाखवले या खेळाडूवर आणि सातत्याने ऐरोली कोळीवाडा संघ हा ज्यावेळेस मैदानात खेळतो अनेक यंगस्टर खेळाडू आपल्याला पाहायला मिळतील. अगदी 22 ते 30 वयोगटातील हे सगळेच खेळाडू सातत्याने परफॉर्मन्स करतात. त्यामध्ये सूर्यकांत मडवी बाला हा देखील खेळाडू ज्या पद्धतीने अनुभव दाखवतो आणि त्याच्या मागे अगदी या टीमला उभं करण्यामध्ये यशस्वी झाला आहे.
हे फोन हे कोणचं आहे?
फोन यस तुर्भे टीमच्या खेळाडूंचा आहे, आमच्याकडे आहे भूषण पाटील, काळजी नसावी. मॅचला होते सुरुवात. इथे पडल्यानंतर सबमरी राहिला आहे, बॅट आणि बॉलचा कुठलाही संपर्क नाही आहे. अभि या कमी वयाच्या गोलंदाजाने मागच्या काही वर्षामध्ये सुपर परफॉर्मन्स केला. प्रत्येक स्पर्धेमध्ये कन्सिस्टंट बॉलिंग आणि चांगला परफॉर्मन्स करण्याचं काम केला. अभि या ओव्हरमध्ये देखील इम्प्रेस करतोय. पुन्हा एकदा पडल्यानंतर बाहेर निघालाय. चांगली चेंडू, चांगली डिलिव्हरी, डॉट बॉलची सांगता होते. पहिल्या ओव्हरचा खेळ संपलाय. 2 चौकार लगून देखील फक्त 8 धावा धाव फलकावर लागलेत आणि एक गडी बाद करण्यामध्ये अभि देखील यशस्वी झालाय. अभिने अभिला बाद केलंय. पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. 8 वर 1 गडी बाद. ऐरोली कोळीवाडा टीम बॅटिंग करत असताना आलेल्या सर्वांचंच हार्दिक स्वागत आहे. चला बामण डोंगरी टीम देखील जॉईन झाले, त्यांनी देखील विनंती करतो की रिपोर्टिंग करा, सामना स्पीडअप करा प्लीज, विनंती असेल दोन्ही टीमसाठी, कारण की अजूनही आपल्याला 4 सामने खेळवायचे आहेत.
निळगोंडे, निळगोंडे ना?
राकेश नीलगोंडे गोलंदाजी ट्रॅकवर आलाय. अभि असेल, राकेश असेल,
आणि तो बॉलर काय?
भाविन पाटील असेल, या तिन्ही गोलंदाजाने ज्या पद्धतीने CR foundation Kumar 11 टीमसाठी परफॉर्मन्स केलाय त्यामुळेच सध्याच्या घडीला भरपूर चांगल्या फॉर्ममध्ये कुमार 11 तुर्भे टीम आहे. सोहम जोशी यंगस्टर खेळाडू आहे, युवा खेळाडू आहे. खोलवर टप्प्याचा चेंडू आहे, बॉलर बॅक ड्राईव्ह, धाव घेण्याचा प्रयत्न केला जाता पण तरुण मडवी इंटरेस्टेड नव्हता. एक एक धाव फार महत्वाची, एक एक धाव फार इम्पॉर्टंट आहे. तर पहिला बॉल डॉट येतोय. राकेश खोलवर टप्प्याचा चेंडू हेलिकॉप्टर लगवण्याचा प्रयत्न करत असताना चेंडू जातोय कव्हर रिजन मध्ये. क्षेत्ररक्षक आहे, खूप चांगला झेल पकडला जातोय अभिच्या माध्यमातून आणि इथे फलंदाज सोहम जोशीला देखील परतावा लागेल. 2 गडी बाद, टीमची धावसंख्या 8 या आकड्यावर. खराब सुरुवात.
मागच्या दोन सामन्यामध्ये ज्या पद्धतीने मच्छिंद्र स्मृती दारावे टीमची सुरुवात खराब झाली होती, पण शेवट चांगला केला. पहिल्या मॅचमध्ये आपण कामेश नाईकचे फलंदाजी 3 बॉलमध्ये 3 षटकार लागवले. त्यानंतर सचिन नाईक स्वतः कॅप्टन, ज्याने 29 धावांची झंझावत खेळी करून आपल्या टीमला पोहोचवलं होतं. पण शेवटच्या बॉलवर 4 धावांची आवश्यकता असताना त्या बॉलवर मात्र सिंगल आली आणि तो सामना 3 धावाने जिंकला मच्छिंद्र स्मृती दारावे टीमने. न्यू बॅटर
अनिकेत.
मैदानाच्या आतमध्ये दाखल होत असताना अनिकेत साळुंके चिंगी चांगल्या फॉर्ममध्ये आहे. चिंगी अनिकेत साळुंके अंडरआर्म cricket देखील तितकाच चांगला खेळतोय. पडल्यानंतर पुन्हा एकदा चेंडू खाली राहिला. ही खेळपट्टी आहे ना, या खेळपट्टीवर बॅटिंग करणं इतकं सोपं नाही आहे आणि प्रत्येक बॅटर इथे स्ट्रगल करताना दिसला. त्यामुळेच तुम्हाला चांगली बॅटिंग करावी लागेल आणि गोलंदाजाचा बोलबाला राहिलेली खेळपट्टी आहे. चांगली गोलंदाजी होते. फटका चांगला आहे, टायमिंग पाहावं लागेल. काऊ कॉर्नर रिजन मध्ये क्लिअर करणारा अनिकेत साळुंके चिंगीच्या बॅटमधून येतोय पहिला मॅक्सिमम चेंडू सीमारेषा पार षटकार.
14.
टीमची धावसंख्या 14 या आकड्यावर, 14 धावा धावफलकावर लागलेत. षटक क्रमांक दुसरं मार्गस्थ असताना 4 ओव्हरचा सामना आहे.
कोण येते?
अनिकेत साळुंकेच्या बॅटमधून पहिला षटकार आलाय. धावा करावा लागतील. CR Patil foundation team सध्याच्या घडीला भन्नाट फॉर्ममध्ये आहे. डिसेंबर महिन्याच्या अगदी सुरुवातीलाच जर पाहिलं तर मच्छिंद्र स्मृती चषक ही स्पर्धा जिंकली. त्यानंतर आपण जर पाहिलं तर बेलापूरची स्पर्धा जिंकली. एकाच दिवशी 2 टुर्नामेंटवर आपलं नाव कोरलं होतं CR Patil foundation टीमने. यावेळेस देखील कव्हर रिजनमध्ये चांगला स्ट्रोक आहे. डीपमध्ये क्षेत्ररक्षक येईल तोपर्यंत डीप बॅकवर्ड पॉईंट रिजनमध्ये क्षेत्ररक्षक अडवेल आणि दरम्यान धावा मिळतील तब्बल 3 आणि चौथी धाव घेण्याचा प्रयत्न केला जाईल आणि 4 धावा देखील तितक्याच वेगाने पूर्ण करत असताना खूप चांगलं रनिंग बिटवीन the wicket आजच्या दिवसामध्ये पहिल्यांदाच घडलं असं की 4 धावा कंप्लीट झाल्यात. मागच्या मॅचमध्ये एका बॉलमध्ये 4 धावांची आवश्यकता होती. टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 19 आकड्यावर. 5 बॉलचा यश षटक क्रमांक संपलं गेले. दुसरं 2 षटकांचा खेळ संपलाय. टीमची धावसंख्या 19 आकड्यावर. पहिल्या ओव्हरमध्ये आल्या 8 धावा आणि दुसऱ्या ओव्हरमध्ये 11 धावा आल्या.
रोणकोडे संघाने टायमावरती म्हणजे काही एंट्री कॅन्सल केली, त्यामुळे दुसरा कोणता संघ ॲडजस्ट नाही करता आला, म्हणून बामण डोंगरी टीमला पहिली मॅच बाय. या मॅचमधून जो जिंकेल तो लगेच बामणडोंगरी.
बघा, यानंतरचा सामना बोनकोडे 11 बोनकोडे वर्सेस जीवदानी बामण डोंगरी असा सामना होता, पण बोनकोडे टीम काही कारणास्तव या स्पर्धेसाठी अवेलेबल होणार नाही. म्हणूनच आयोजन कमिटीच्या वतीने ठरवण्यात आलं की जीवदानी बामण डोंगरी टीमला एक सामना म्हणजेच पुढची फेरी खेळताना येईल, म्हणूनच त्यांना पहिल्या मॅचमध्ये बाय मिळेल. त्यामुळेच या सामन्यातून जो संघ जिंकेल त्या संघाबरोबर पुढचा सामना खेळायचा आहे. तेजस मात्रे लक्षात घ्या, त्यामुळेच तुमचा संघ लगेचच तयार ठेवा. ही बामण डोंगरी टीमसाठी देखील सूचना असेल. चला, 2 ओव्हरचा खेळ संपलाय. टीमची धावसंख्या 19 आकड्यावर. तिसरे षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी ट्रॅकवर हेमंत पाटील. वेगवान गोलंदाजाच्या पंक्तीमध्ये या खेळाडूची देखील वर्णी लागते आणि one of the finest allrounder म्हणून या खेळाडूची ओळख आहे हेमंत पाटील. पहिला बॉल भन्नाट वेग, पडल्यानंतर स्किड झालाय बॉल आणि बॅटचा कुठलाही संपर्क नाही. डॉट बॉलची सांगता होती. ही ओळख आहे हेमंत पाटीलची, ज्या हेमंत पाटीलला नेहमीच अगदी क्रुशल सिच्युएशनमध्ये या खेळाडूचा वापर केला जातोय. गोलंदाजी असेल, फलंदाजी असेल किंवा क्षेत्ररक्षण असेल, या तिन्ही फॉर्मॅटमध्ये आपली छाप सोडणारा हा खेळाडू आहे हेमंत पाटील. आखूड टप्प्याचा बॉल, फटका फसलाय, चेंडू हवेत आहे, क्षेत्ररक्षक त्या खाली पोहोचेल का? चांगला प्रयत्न केला जातोय उमेश कांबळेच्या माध्यमातून आपल्या टीमसाठी धावा वाचवण्यामध्ये यशस्वी झालाय. अगदी झेल पकडण्याचा प्रयत्न, पण सीमा रेषे अगदी जवळ त्यांनी अडवला, त्यानंतर बॅलन्स केलं, अगदी आपल्या बॅलन्स गमावला नाही आणि टीमसाठी 4 धावा वाचवण्यामध्ये तो यशस्वी झालाय. जरूर कॅच कॅरी झाली नाही, पण 4 धावा वाचवणं देखील इम्पॉर्टंट आहे. टीमची धावसंख्या 2ने पुढे सरते 21 या आकड्यावर. 21 on score board, loss of 2 wicket. Airoli Koliwada team batting करत असताना फुललेंचा चेंडू आहे, मिस टायमिंग स्ट्रोक आहे, स्क्वेअर लेग रिजन मध्ये वेगाने चेंडू जाईल, फरार होईल चेंडू सीमारेषे पलीकडे. 4 धावांसाठी चौकार अनिकेत साळुंकेच्या बॅटमधून आणखीन एक लाजवाब स्ट्रोक. अनिकेत साळुंके ज्या खेळाडूचा सध्याच्या घडीला जर पाहिलं तर चांगला फॉर्म आहे. ऐरोली कोळीवाडा टीमच्या यशामागे अनिकेत साळुंके असेल किंवा अभि जोशी असेल, या खेळाडूने देखील भरपूर योगदान दिले. गोलंदाजी देखील युनिट फार महत्वाचे आहे, स्ट्रॉंग आहे.
आणि कोण दुसरा? अनिकेत चव्हाण.
मनोज चव्हाण हे खेळाडू देखील आहे. या खेळाडूने भरपूर चांगली योगदान कामगिरी केली. सबमरीन चेंडू, पुन्हा एकदा चेंडू कारी राहिलाय. डॉट बॉलची सांगता होताना षटक क्रमांक तिसरं मार्गस्थ असताना टीमची धावसंख्या 25, 25 on score board. धावांचा आलेख आणि धावांचा आकार वाढवावा लागेल. मागच्या मॅचमध्ये 57 धावा केल्या होत्या मच्छिंद्र स्मृती दारावे टीमने. 40-45 पर्यंत मजल मारावी लागेल, त्यासाठी प्रयत्न केला जातोय. हाफ ट्रॅकरला हाफ आर्म पुल करण्याचा प्रयत्न करत असताना खूप चांगला एफर्ट्स, खूप चांगली कामगिरी म्हणावं लागेल आधीच्या माध्यमातून. पहिल्या उमेश कांबळेने कामगिरी केली, आता मात्र आधीने म्हणजेच तब्बल आपल्या टीमसाठी 8 धावा वाचवण्यामध्ये यशस्वी होताना दिसली. फिल्डिंग स्टँडर्ड हाय लेवलचं पाहायला मिळते. CR Patil foundation Kumar 11 Turbhe टीमचं. अभि असेल, उमेश कांबळे असेल, हे सगळेच खेळाडू खूप चांगली कामगिरी करतात. फुलंदाचा चेंडू आहे, पुन्हा एकदा एरियल रूटने अलॉंग the carpet चेंडू जाईल. डीप मिड विकेट रिजनमध्ये क्षेत्ररक्षक आहे. खूप चांगली गोलंदाजी हेमंत पाटीलची पाहायला मिळते. षटक क्रमांक संपले गेले तिसरं. 3 ओव्हरचा खेळ संपलाय. टीमची धावसंख्या 28, 28 ऑन स्कोर बोर्ड. ह्या ओव्हरमध्ये 9 धावा खर्च केलेत. भाविन पाटीलला इंजुरी झाली, त्यामुळेच तो कुठेतरी या मॅचमध्ये नाही आहे. म्हणूनच एक गोलंदाजाची कमतरता जाणवेल, त्याची कमतरता भरण्यासाठी नमित पाटील नेहमीच गोलंदाजीसाठी सज्ज असतो. रवी म्हात्रे हे एक ऑप्शन देखील आहे. भूषण पाटील स्वतः गोलंदाजी करतात, त्यामुळेच गोलंदाजीची कमतरता नाही आहे टीमकडे. नमित अशोक पाटील गोलंदाजी ट्रॅकवर. षटक क्रमांक अखेरचं. पहिल्याच बॉलवर ऑन साईडला ऑन ड्राय केलाय, क्षेत्ररक्षक त्या खाली आहे. खूप चांगला झेल, राकेशने झेल पकडलाय आणि चिंगीला परतावा लागेल. धक्का क्रमांक लागतोय तिसरा टीम ऐरोली कोलिवडा संघाला. 3 गडी बाद, 28 धावा.
चव्हाण.
न्यू बॅटर शैलेश गुप्ता आलाय. शैलेश गुप्ता न्यू बॅटर, 28 वर 3 गडी बाद. शेवटची ओव्हर आहे. पहिल्याच बॉलवर नमित पाटीलने विकेट प्राप्त केली अनिकेत साळुंकेची, आणि अनिकेत साळुंकेला बाद शेवटच्या ओव्हरमध्ये करणं गरजेचं होतं CR Patil foundation Kumar 11 Turbhe संघासाठी, कारण की घातक ठरत असताना दिसला होता. आक्रमणाला सुरुवात केली होती. फटका हवेत आहे, पुन्हा एकदा एरियल रूटने चेंडू जाईल. रोनित पाटील सेफ हँड मानला जातो या टीमचा, त्याच्या हातामध्ये चेंडू विसावतोय आणि आणखीन एक विकेटचं पतन. फलंदाजाला परतावा लागेल. लगातारच्या 2 बॉलवर 2 विकेट. शेवटच्या ओव्हरमध्ये अगदी नमित पाटील आपलं काम चोख बजावतोय आणि हॅट्रिकच्या बोहल्यावर येत असताना आजच्या दिवसभरामध्ये हॅट्रिक झाली नाही, पण हॅट्रिकची संधी आहे नमित पाटीलला.
सोहन.
सोहन.
न्यू बॅटर सोहन आलाय. चला सामना स्पीडअप करा प्लीज, आणखी अजूनही आपल्याला तब्बल 3 सामने खेळवायचे आहेत.
1, 2, 3. नाही, दोनच सामने होतील ना?
याच्यानंतर दोन सामने फक्त, एक बाय भेटेल.
दोनच.
यानंतर 2 सामने होतील, लक्षात घ्या.
जो आपला वेळ गेला ना तो कवर होतो.
चला जाऊया मैदानाच्या आतमध्ये. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आई गावदेवी 11 shiravane आयोजित shiravane चॅम्पियन्स ट्रॉफी 2026चा हा भव्य दिव्य सोहळा मैदानाच्या आतमध्ये रंगत असताना हॅट्रिक बॉल, खोलवर टप्प्याचा चेंडू आहे, कव्हर रिजन मध्ये चेंडू जातोय. एक धाव कंप्लीट झाली आहे. नमित पाटील चांगली गोलंदाजी करतोय. पहिल्या 3 बॉलवर 2 धक्के देऊन मात्र फक्त एक धाव खर्च केली. टीमची धावसंख्या 29. बेलापूरच्या स्पर्धेमध्ये दिवाळी मस्तांगच्या माध्यमातून जी स्पर्धा सुरू आहे बेलापूरच्या भूमीवर, त्या स्पर्धेमध्ये ऐरोली संघाला पराभूत केलं होतं तुर्भे संघाने. पण या बॉलवर जर पाहिलं तर नो बॉलचा इशारा आलाय. बीमर चेंडू +1 म्हणजे 2 धावा मिळतील. 2 धावांना टीमची धावसंख्या 31 या आकड्यावर, 31 on a score board, loss of 3 wicket.
4 out झाले ना?
4 गडी बाद, 31 धावा. प्ले अँड मिस, डॉट बॉलची सांगता होत असताना ऑफस्टंपवर मारा ठेवला गेला. चांगला चेंडू पाहायला मिळाला. आणि या ओव्हरमध्ये आत्तापर्यंत जर पाहिलं तर
3 रन.
3 धावा खर्च केलेत आणि 4 बॉल कंप्लीट होत असताना पाहायला मिळतील. यश यांचा वेध into the block hole. Namit पाटीलची धारदार गोलंदाजी, त्यामध्ये फलंदाज मात्र बाद होताना पाहायला मिळाला. तिसरा धक्का या ओव्हरमध्ये देत असताना नमित पाटील लाजवाब गोलंदाजी, सुपर बॉलिंग परफॉर्मन्स. अगदी यशांचा वेध, फर्निचर डिस्ट्रॉय, दांडी गुल झाली आहे आणि फलंदाजाला परतावा लागेल. विकेटवर विकेट, पाचवा धक्का लागतोय. पण या ओव्हरमध्ये नमित पाटीलने कमाल केली, काय गोलंदाजी केली.
बॅट्समन
2 धावा देऊन 3 विकेट प्राप्त केलेत, 3 गडी बाद करून 3 धावा खर्च केलेत. न्यू बॅटर
आयुष.
आयुष आलाय, शेवटचा बॉल आहे. फुलंदाचा चेंडू आहे, फेकून दिलाय, पण उमेश कांबळे सारखी भिंत पार करू शकला नाहीये. विकेटचं पतन होत असताना या ओव्हरमध्ये तब्बल 4 विकेट घेण्याचा कारनामा केलाय नमित पाटीलने आणि फक्त 4 धावा खर्च केलेत.
नाही, 3 धावा खर्च केले ना?
3 धावा देऊन 4 गडी बाद केलेत नमित पाटीलने. टीमची धावसंख्या 31 आकड्यावर जाऊन पोहोचली आणि 32 धावांचं टार्गेट उभं केलंय बॅटिंग करत असताना टीम ऐरोली कोलवाडा संघाने. आलेल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे.
शिरवणे चॅम्पियन्स ट्रॉफी 2026 हा भव्य दिव्य सोहळा.
बॉल मार, जुना बॉल नाही.
चला पुन्हा एकदा आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आई गावदेवी 11 शिरवणे आयोजित शिरवणे चॅम्पियन्स ट्रॉफी 2026 2025 नुकतंच वर्ष संपलं. 2025मध्ये अनेक स्पर्धा आपण पाहिल्या, अनेक कामगिरी झाली cricket या खेळामध्ये. अगदी भारतीय महिला संघाने देखील विश्वचषक जिंकलं. अगदी या नवी मुंबईच्या भूमीवर DY पाटीलच्या स्टेडियमवर हरप्रीत कौर, स्मृती मंधाना या सगळ्याच महिला क्रिकेटरने भारताची शान आणि पहिलं विश्वचषक महिला टीमसाठी आपल्या नावी याच 2025मध्ये पटकवलं. आणि क्रिकेटमध्ये भरपूर विक्रम झाले, भरपूर गोष्टी झाल्या. रोहित शर्मा, विराट कोहली ह्याच वर्षी मात्र रिटायरमेंट देखील घोषित केली. वन डे cricket खेळत असताना लगातारच्या 2 मॅचमध्ये 2 सेंचुरी देखील याच 2025मध्ये रोहित विराट कोहलीच्या माध्यमातून आपण पाहिली.
सोहम जोशी.
तर cricket या खेळासाठी आंतरराष्ट्रीय cricket असेल किंवा TennisCricket असेल यासाठी हा वर्ष देखील तितकाच चांगला होता आणि 26 देखील तितकाच चांगला होईल. आणि त्याची सुरुवात दमदार स्पर्धेने झाली ती म्हणजे शिरवणे चॅम्पियन्स ट्रॉफी. सामना आपण पाहतोय CR Patil foundation Kumar 11 Turbhe बनाम ऐरोली कोळीवाडा. टॉस जिंकून फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला आणि गोलंदाजी करत असताना CR Patil foundation Kumar 11 Turbhe टीमने उभार अगदी पहिल्याच ओव्हरपासून दबाव आणण्याचा प्रयत्न केला आणि फक्त 31 धावा भर थांबू दिलं आणि 32 धावांचं टार्गेट उभं केलं. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल होत असताना नमित अशोक पाटील आणि कोहिनूर ऑफ नवी मुंबई भूषण उत्तम पाटील मैदानाच्या आतमध्ये. पहिला बॉल, पहिलाच बॉलवर स्वतःला बेंड केलाय, बॉल सीमा पार सेंड केलाय. पहिल्याच बॉलवर षटकार. नमित अशोक पाटीलच्या बॅटमधून षटकार आलाय.
सुपर स्ट्रोक, लाजवाब स्ट्रोक. दिवाळीच्या स्पर्धेमध्ये पहिल्या 5 बॉलमध्ये 5 षटकार लगवले होते याच टीमच्या अगेन्स्ट नमित पाटीलने आजच्याच दिवसामध्ये. आणि आजच्या दिवसामध्ये दुसरा सामना, दुसरी स्पर्धा खेळत असताना पहिल्याच बॉलवर षटकार लगवला. 6 धावाने आपलं खातं उघडले. टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 6 या आकड्यावर. 32 धावांचा पाठलाग करत असताना ऑफस्टंपच्या बाहेर अंपायर आमच्या दिशेने वळलीत. व्हाईट बॉलचा इशारा. टीमची धावसंख्या 7 या आकड्यावर. 32 धावांचं टार्गेट आहे. टार्गेट इतकं मोठं नाही आहे. 23 बॉल, अजूनही 25 धावांची आवश्यकता. हा टप्प्याचा बॉल फेकून दिलाय. This one is big one. Namit Ashok पाटीलच्या बॅटमधून येतोय या इनिंगचा दुसरा धमाका. सुपर बॅटिंग, काय बॅटिंग केली होती दिवाळी मस्तांगच्या माध्यमातून जी स्पर्धा सुरू आहे. आणि पहिल्या मॅचमध्ये भूषण पाटीलच्या 40 धावा, अगदी झंझावत खेळी. टायगर अभी तक जिंदा है असे सांगणार इनिंग. भूषण पाटीलने नेहमीच cricket वर स्वतःच अगदी स्वतःला झोकून दिले. इथे देखील चांगला बॉल पाहायला मिळते. खोलवर टप्प्याचा चेंडू पाहायला मिळते. डॉट बॉलची सांगता होत असताना 13 धावा धावफलकावर लागलीत. 19 अजूनही करायची आहेत. अगदी हा सामना लवकर फिनिश करण्याच्या इरादामध्ये बॅटिंगसाठी उतरलाय नमित पाटील. 2 षटकार आतापर्यंत पाहिलेत. इथे देखील फ्लिक करण्याचा प्रयत्न करत असताना बॅटची एज लागते, चेंडू जातो फाईनमध्ये, सिंगल मिळते. सिंगलने टीमची धावसंख्या 14 14 या आकड्यावर 14 धावा धावफलकावर लागलेत. पहिल्या ओव्हरचा खेळ सुरू आहे. बॅटिंग करत असताना ऐरोली कोलीवाडा टीम कुठेतरी बॅकफूटला गेली होती आणि सुरुवात खडतर झाली. यावेळेस देखील ऑन साईडला फटका चांगला आहे. क्षेत्ररक्षक येईल त्याच्या आवाक्याबाहेर, चेंडू जातोय सीमारेषे पलीकडे. चला बामण डोंगरी टीमचे कॅप्टन तेजस म्हात्रे प्लीज मंचावर या. आपलं देखील सहर्ष स्वागत आहे. आयोजन कमिटीच्या वतीने आपल्याला देखील अगदी आदराने मंचावर स्थानपन्न होण्यासाठी विनंती केली जाते. तेजस म्हात्रे प्लीज या. खूप चांगले आयोजक देखील आहेत. जीवदानी बामण डोंगरी टीमला ज्या पद्धतीने परफॉर्मन्स करतोय, खराब क्षेत्ररक्षण चिंगीच्या माध्यमातून अतिघाई संकटात नाही असं म्हटलं जातं आणि चेंडू जातोय सीमा रेषे पलीकडे. प्रेशर में कोई बिखरते आणि कोई निखरते. इथे बिखरत असताना टीम ऐरोली कोलीवाडा टीमची धावसंख्या 22 या आकड्यावर. पहिल्या ओव्हरचा केस संपलाय, अर्ध काम पूर्ण झालाय आणि फक्त 10 धावांची आवश्यकता आहे. 18 चेंडू 10 धावा.
अमर दादा सत्कार नाही.
कोणचा? हे राहतील ना आपले हितेश.
मी नाही चहा पित, चहा नाही पित.
चहा नको घेतला.
चला मॅच होती सुरुवात. भूषण उत्तम पाटील मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला ॲज अ सलामी वीर म्हणून. कोहिनूर ऑफ नवी मुंबई, नवी मुंबईची हान बान शान आणि क्रिकेटमध्ये ज्याने खऱ्या अर्थानं नवी मुंबईचं नेतृत्व केलं. खबर रिझन मध्ये काय स्ट्रोक लगवलाय, लाजवाब स्ट्रोक. भूषण पाटीलची ही ओळख आहे. अगदी चौफेर फटकेबाजी करण्यासाठी तो जाणला जातोय. गेली 10-15 वर्ष क्रिकेटची अविरात सेवा केली, नवी मुंबईचं नेतृत्व केलं, अनेक दुर्बा गावाच्या यंगस्टर खेळाडूंना संधी दिली, त्यांना विश्वास दिला आणि आज मोठमोठी कामगिरी करत असताना त्याचं उदाहरण म्हणजे नमित पाटील हा खेळाडू देखील भूषण पाटीलच्या तालमीत घडलाय. No look stroke, what a shot, लाजवाब स्ट्रोक लगावला जातो. एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे या स्ट्रोकसाठी. नमित अशोक पाटीलच्या बॅटमधून येतोय लाजवाब अत्याधुनिक क्रिकेटचा अत्याधुनिक स्ट्रोक लगावला जातोय. No look stroke, what a shot, what a timing, what a placement. Namit Ashok Patil set on a fire. लाजवाब स्ट्रोक, नो लुक स्ट्रोक लगावला गेलाय. मागच्याच बॉलवर चॉप केला गेला आहे. समोर बॅकवर्ड पॉईंट रिजन मध्ये चेंडू जातोय. सिंगल मिळते, टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 30 या आकड्यावर. अवघ्या 2 धावांची आवश्यकता आहे. पहिला सामना देखील असाच घडलं होतं. 33 धावांचं टार्गेट होतं. 2 ओव्हरमध्ये तो सामना फिनिश झाला होता. म्हणजे जो कोळशेत टीमसाठी आपण वेळ खर्च केला होता ना, तो वेळ कुठेतरी कव्हर होताना पाहायला मिळतोय. आणि या बॉलवर खूप चांगला स्ट्रोक फ्लिक केला गेलाय. सिंगल मिळते, स्कोअर झाला लेवल. आता फक्त 1 धावांची आवश्यकता आहे. चला बामणडोंगरी टीम, तेजस प्लीज या मंचावर. आणि तुर्भे टीमचा कॅप्टन लगेचच या. 1 धावांची आवश्यकता आहे. भूषण पाटील सेकंडवर आहे. हितेश कोटकर यावेळेस आपल्या स्टाईलने आपला फॉर्म अजूनही मैदानाच्या आतमध्ये जिवंत आहे आणि अजूनही फॉर्म आहे असं सांगणारा भूषण पाटीलच्या बॅटमधून धमाका षटकार. चला man of the match, no doubt about that. Batting करत असताना धुवाधार बॅटिंग आणि गोलंदाजीमध्ये 4 विकेट्स आणि 3 धावा देण्याचा कारनामा केलाय मिस्टर नमित अशोक पाटील ठरला या मॅचचा man of the match. Tejas Mhatre welcome, सहर्ष स्वागत आहे. स्वप्नील पाटील यांचे शुभहस्ते केलं जाईल टॉस. चला दोन्ही टीमचे कॅप्टन प्लीज आपल्याकडे.